अमरावती शहरातील महिला पोलीस कर्मचारी आशा धुळे तायडे यांच्या हत्येचं गूढ उकलण्यात पोलिसांना यश आलंय. या प्रकरणात आशा यांच्या पतीनं सुपारी देऊन त्यांची हत्या घडवून आणल्याचं समोर आलं आहे. अनैतिक संबंधातून हा खून झाल्याचा तपासात निष्पन्न झालाय. पोलिसांनी आरोपी पतीला अटक केली असून हत्या करणाऱ्या दोन आरोपींचा शोध सुरू आहे. 3 दिवसांपूर्वी अमरावती शहरातील महिला पोलीस अंमलदार आशा धुळे तायडे यांची गळा दाबून हत्या करण्यात आली होती. सुरुवातीला हा चोरीचा प्रकार असल्याचा बनाव पतीनं रचला होता. मात्र पोलिसांच्या सखोल तपासामुळे हत्येचा खरा कट उघडकीस आलाय. हत्येचा कट राज्य राखीव पोलीस दलात कार्यरत असलेल्या आरोपी पती राहुल तायडे यानंच रचल्याचं समोर आलंय. राहुलचे एका दुसऱ्या महिलेशी गेल्या 4 ते 5 वर्षांपासून प्रेमसंबंध होते. यावरून पती पत्नीमध्ये सतत वाद होत असत. याआधीही पत्नी आशा यांनी पोलिसात याबाबत तक्रार केली होती. याच प्रेम प्रकरणातून राहुलनं पत्नीच्या हत्येचा कट रचला. एक महिन्यापूर्वीच त्यानं दोन मित्रांना पत्नीच्या हत्येची 5 लाखांची सुपारी दिली होती. हत्येच्या दिवशी आरोपी पतीनं आपल्या दोन मित्रांच्या मदतीनं पत्नीचा गळा दाबून खून केलाय. हत्येनंतर मारेकऱ्यांनी 25,000 ॲडव्हान्स घेतला आणि ते फरार झाले. पोलिसांनी आरोपी पती राहुल तायडे याला अटक केली आहे. फरार आरोपींचा देखील शोध पोलीस घेत आहेत. आशा आणि राहुल यांचा प्रेमविवाह झाला होता. मात्र लग्नानंतर राहुलच्या प्रेमसंबंधामुळे त्यांच्या नात्यात दुरावा आला. पोलिसांना या प्रकरणाची माहिती मिळताच त्यांनी तपास सुरू केला. पोलिसांनी आरोपी पतीला अटक करून पुढील तपास सुरू केलाय. या प्रकरणातील दोन्ही फरार आरोपींना लवकरच अटक करण्याचं आव्हान पोलिसांसमोर आहे.